स्वयंघोषित दिव्यशक्ती असलेल्या भोंदूबाबाच्या विरोधात पुण्यातील बावधन पोलिसांनी गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केलाय. सूस परिसरात राहणाऱ्या एका बांधकाम व्यावसायिकाच्या तक्रारीवरून पोलिसांनी ही कारवाई केली. स्वतःला दिव्यशक्तीची आत्मभूती प्राप्त असल्याचं सांगून आरोपीने पीडिताच्या मोबाईलमध्ये लपून ॲप इन्स्टॉल केलं. त्यानंतर मोबाईलवरील माहितीचा गैरवापर करत अश्लील कृत्य करण्यास तसेच वैश्यागमनास प्रवृत्त केल्याचा गंभीर आरोप आहे. आपल्याकडे दिव्य आध्यात्मिक शक्ती आहे असं भासवून भक्तांच्या मोबाईलमध्ये नकळत एअरड्रॉइड किड्स हा हिडन ॲप भोंदूबाबा इन्स्टॉल करायचा. त्यामार्गे महिलांवर तसेच पुरुष भक्तांवर डिजिटल पाळत ठेवायचा. तसंच आपल्या भक्तांना वैश्यागमन, अनैतिक शारीरिक संबंध आणि इतर अश्लील कृत्य करण्यास भाग पाडणाऱ्या ढोंगी बाबाला पिंपरी चिंचवड शहरातील बावधन पोलिसांनी बेड्या ठोकल्या. प्रसाद भीमराव तामदार, वय एकोणतीस वर्ष असं या भोंदूबाबाचं नाव आहे. प्रसाद भीमराव तामदार हा स्वतःला आध्यात्मिक गुरु भासवायचा. मात्र याच भामट्याच्या काळ्या कारनाम्याचं आता बिंग फुटलंय. आपल्या दिव्य आध्यात्मिक शक्ती असल्याचा दावा करणारा हा भामटा प्रत्यक्षात मात्र टेक्नोसेवी पद्धतीने भक्तांच्या खासगी आयुष्यावर पाळत ठेवून त्यांचे अश्लील व्हिडिओ बनवायचं नीच कृत्य करत असल्याचं समोर आलंय. त्याने एका तक्रारदाराचा मानसिक आणि शारीरिक छळ केल्याची धक्कादायक तक्रार बावधन पोलीस स्टेशनमध्ये दाखल केल्यानंतर बावधन पोलिसांनी प्रसाद भीमराव तामदार या भोंदू बाबाला बेड्या ठोकल्या. प्रसाद भीमराव तामदार याचे सोशल मीडियावर अनेक महिलांना अंघोळ घालताना, महिलांसोबत विचित्र डान्स करत असताना तसंच महिलांची ओटी भरत असतानाचे व्हिडिओ याआधी देखील व्हायरल झाले आहेत. पुरुष आणि महिला भक्तांचे शारीरिक आणि मानसिक छळ करण्यासाठी प्रसाद तामदार यानं पुण्यातील मुळशी तालुक्यातील सूस गावातील स्वामी समर्थ बिल्डिंगमध्ये चक्क एक मठ उभारला होता. प्रसाद तामदार स्वतःला दिव्यशक्ती असलेला आध्यात्मिक गुरु भासवत असल्याने त्याला मानणारा एक मोठा भक्त परिवार देखील आहे. पण अशा प्रकारामुळे भक्तांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. त्यांना मोठा धक्का बसलाय. त्याने असाच प्रकार इतर भक्तांसोबत केला आहे का याचा तपास पोलीस करतायत.
पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत बावधन पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सूस या गावामध्ये प्रसाद भीमराव तामदार नावाचा एक एकोणतीस वर्षाचा इसम आहे. त्यानं स्वतःच्या घरामध्ये एक मठ अ, सुरू केलेला होता आणि त्या ठिकाणी काही भक्त त्याच्याकडं अ, दर्शन किंवा अ, ग्रहदोष दूर करण्यासाठी यायचे. तर लघुग्रह दोष आहे असं सांगून हा अ, जो तामदार आहे हा व्यक्ती त्या भक्तांच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा आणि त्यानंतर अ, त्याचा कंट्रोल आपल्या स्वतःकडे घ्यायचा आणि मग हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून अ, सदर अ, भक्तांना आपल्या घरी किंवा इतर ठिकाणी जाऊन अ, अ, इतर महिलांशी अश्लील चाळे किंवा शरीर संबंध करण्याची सूचना द्यायचा आणि त्याप्रमाणे तो कंट्रोलिंग असल्यामुळं व्हिडिओ वगैरे बघून घ्यायचा. तर या पद्धतीनं अ, त्याच्या या अ, कृत्यावरून अ, आपल्याकडे जे एक भक्त फिर्यादी म्हणून आलेले आहेत त्यांच्या सांगण्याप्रमाणे बावधन पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता त्याच्यामध्ये अ, फसवणूक करणे, त्याचबरोबर विनयभंग आणि जादूटोणा अधिनियम आणि I T act याच्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर व्यक्तीला अटक देखील करण्यात आलेली आहे आणि अ, इतर काही अ, व्यक्तींसोबत जर असं भक्त या नावाखाली अ, फसवणूक झालेली असेल किंवा असं कृत्य झालेलं असेल तर त्यांनी देखील बावधन पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. अ, पुढील सविस्तर तपास बावधन पोलीस स्टेशन मार्फतीने करण्यात येत आहे.
फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक केली असून त्याच्यावर फसवणूक, माहिती तंत्रज्ञान कायदा, लैंगिक शोषणास प्रवृत्त करणे इत्यादी गंभीर आरोप ठेवण्यात आलेत. दरम्यान फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार बाबाने या सगळ्याच्या मोबदल्यात मठाला मदत करण्याच्या बहाण्याने त्याने फिर्यादीकडून पंधरा हजार रुपये उकळले असल्याचं समोर आलंय. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच फिर्यादीने थेट पोलिसात धाव घेतली. सायबर तज्ज्ञांच्या मदतीने आरोपी बाबाच्या मोबाईल आणि वापरलेल्या ॲपची कसून चौकशी करण्यात आली आहे. भक्तांचे चित्रीकरण कोठे साठवले जात होते याचा शोध घेण्यासाठी डिजिटल फॉरेन्सिक तपास सुरू करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करतायत. मात्र बाबाचं खरं ढोंगी रूप बाहेर आल्यानंतर अनेक भक्तांना मोठा हादरा बसला. प्रसाद तामदार याच्या विरोधात भविष्यात अजून काही महिला आणि पुरुष भक्त समोर येऊन तक्रार देण्याची शक्यता देखील व्यक्त करण्यात येते. दरम्यान अशा प्रकारच्या बाबांपासून सावध राहावं, कोणतीही अंधश्रद्धा ठेवू नये आणि आपली गोपनीय माहिती किंवा मोबाईल कोणालाही देऊ नये. तसेच बाबाने फसवणूक केली असल्यास घाबरून न जाता समोर येऊन तक्रार द्या, असे आवाहन पोलिसांनी केले आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pimpri Chinchwad.